आता आज आपण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद नांदेड येथे आलेले आहे. तसेच काल पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे सुद्धा गेले होते. काय मागण्या आहे आपल्या, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण आलेले आहेत आणि आपण उद्या छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिलेला आहे. काय मागण्या होत्या, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण आलेले आहात आणि करणार आहात?
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. वारंवार अ, पाणी पुरवठा विभाग जिल्हाधिकारी अ, मॅडम, सी ओ मॅडम यांच्यासमोर वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. जलजीवन मिशन हे जे अ, योजना आहे ते अर्धवट थांबवलेली आहे आमच्या इथून. कारण द्यायले तर की हेडला पैसे नाही आहेत, पुन्हा तुम्हाला कुठं बसायचं आहे तिथं बसा जाऊन. आम एक दहा पंधरा वेळेस तरी मी पत्रव्यवहार केलेला आहे, त्याचं आम्हाला अ, उत्तर दिलेलं नाही आहे. देशमुख म- देशमुख सर म्हणतात, डिप्युटी इंजिनियर आहेत, ते म्हणतात की तुम्ही कुठेही जाऊ शकता, तुमच्या गावामध्ये काम सुरू होणार नाही आहे. आज मी म्हणले त्यांना जाऊन की मी सह आयुक्त विभागीय आयुक्तालय औरंगाबाद येथे उपोषणाला बसणार आहे, तर तुम्ही आम्हाला तसं लेखी द्या. तर ते आम्हाला आज अ, तिथून बाहेर काढून टाकून दिले ऑफिसमधून. तुम्हाला कुठं जायचं आहे तिथं जा म्हणतात. सह आयुक्त आम्हाला माहीत नाही. मला का काल तिथून मॅडमनं फोन केला होता त्यांना की का बाबा त्यांचं काम रुकवलेलं आहेस तू, तर ते म्हणतात की मला काल फोनच आलेला नाही आहे. मला इळाचे किती फोन येतात, मला कोणत्या मॅडमनं फोन लावलेला नाही आणि कोणीच फोन लावलेला नाही आहे. असं उडवाउडीचे कारण ते आज सुद्धा देतात की सह आयुक्त आयुक्तालय औरंगाबाद येथे मी उपोषणाला बसणार आहे म्हणल्यावर सुद्धा यांचे हेच कारण आहेत. म्हणजे यांना कोणाचीच भीती राहिलेली नाही आहे आणि यांचे वरिष्ठ सुद्धा हे असेच अ, कामं करत आहेत. ई ईला सकाळपासून झालं मी ऑफिसला येऊन बसले, ई ई सर भेटत नाही आहेत, फोन लावलं तर फोन उचलत नाही आहेत. इथं सगळीकडेच असाच काळा बाजार चालू आहे.
आपण केव्हा बसणार आहे विभागीय आयुक्त कार्यालय?
मी उद्या अ, सहा तीन दोन हजार पंचवीस या दिवशी औरंगाबाद सहायुक्त कार्यालय अ, छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालय येथे अ, आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि गट विकास अधिकारी सुद्धा कोणतंच मदत करणार करत नाही आहे. वारंवार त्यांना पण पत्र केलेले आहेत, तिथूनही कोणतीच मदत मिळत नाही आहे.